राधानगरी तालुक्यातील कुकुडवाडी येथील शेतकरी शेतामध्ये राखण करण्यासाठी गेला असता गवारेड्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे उपचार सुरू आहेत. नामदेव शिंदे हे शेतकरी आज बुधवारी सकाळी 8च्या दरम्यान कुंभारवाडी इथल्या भात शेतामध्ये राखण करण्यासाठी गेले होते. यावेळी त्यांच्यावर गवारेड्याने हल्ला केला. नामदेव यांच्या पायाला आणि पाठीला दुखापत झाली आहे.
पप्पा सकाळी वैरणी शेतात रखवालीसाठी, भात रखवालीसाठी गेले होते आणि गव्याचा हल्ला, गहू शेतात भात खाऊन जंगलात उभारलेला होता, परंतु शेतात बांधा उभारलेला असल्यामुळे कुत्र्या त्यांच्या अंगावर भुकल्यामुळे ते गव्हाने पप्पा कुत्रं का भुकतो बघण्यासाठी पाठीमागे बघायले तर गहू पाठीमागून येऊन पुढे धडाक मारली व पप्पा खाली शेता बांधावर पडले व नंतर खाली पप्पांच्या पायावर पाय देऊन गहू पुढे गेला आणि पप्पांना आता आम्ही ग्रामीण रुग्णालयात आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट केलेले आहे.
नामदेव यांच्यावर राधानगरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वनाधिकाऱ्यांनी रेस्क्यू टीमसह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.